गुन्हेगारी जगताचा अचूक वेध घेणारी डायरी म्हणजेच क्राईम डायरी.
कोल्हापुरातील शिये गावात चिमुकल्या दहा वर्षीय मुलीवर अत्याचार करून तिचा खून करण्यात आल्याचे पोलीस तपासात उघडकीस आले आहे. विशेष म्हणजे नातेवाईकानेच मुलीवर अत्याचार केल्याचे समोर आले. हा नातेवाईक गेल्या तीन महिन्यापासून कुटुंबासोबत राहत होता. अवघ्या पाच तासात पोलिसांनी गुन्ह्याची क उकल केली असून त्याला पकडले आहे. अत्याचार केल्यानंतर रडल्यामुळे आपले बिंग फुटेल या भीतीने नातेवाईकाने मुलीचा खून केलाय. शेतात दुपारी दहा वर्षीय मुलीचा मृतदेह आढळून आल्याने खळबळ उडाली होती. अखेर पोलीस तपासात संपूर्ण प्रकार उघडकीस आलाय. संशयित आरोपी दिनेश शहा, वयवर्ष पंचवीस, यांनी पीडित मुलीचे आई वडील कामावर गेल्यानंतर पीडित मुलीसह पाच भावंड संशयित आरोपीसह घरी वास्तव्यास होते. दुपारी अडीचच्या सुमारास संशयित आरोपीने पीडितेस घरापासून आठशे मीटर अंतरावर असलेल्या उसाच्या शेतात नेऊन लैंगिक अत्याचार केला. यावेळी पीडितेने आवाज केल्याने तिचा गळा दाबून निर्घृण खून केल्याची खून केल्याची गुन्ह्याची कबुली त्याने दिलेली आहे. यावेळी कोल्हापुरात एकच संतापाची लाट उसळली असून मृतदेह सापडल्यानंतर अवघ्या आठ तासात संशयित आरोपीच्या मुसक्या आवळल्या आहेत. संशयित आरोपीला शिरोली एमआयडीसी पोलिसांनी ताब्यात घेतले असून या घटनेचा पुढील तपास सुरू आहे.
अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी क्राईम डायरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.